चला कुस्ती करा. हे मयूर, पंचाची सूचना ऐका. पंचाची सूचना ऐकावी लागते. मैदान कुठलंही असू दे, पंच म्हणजे न्यायदेवतेचं काम आहे. ऋषिकेश भोसले महादेवाडे आणि अथर्व चव्हाण कोल्हापूर.
ऋषिकेश भोसले आलेला आहे, महादेवाडीचा पैलवान आहे. अथर्व चव्हाण कोल्हापूर आपण आत या.
आणि त्या कुस्तीला पंच राजाराम पाटील.
विशाल जाधव आखाड्यावरती आलेला आहे. विजय यादव सेवाकडा कोल्हापूर आपण आखाड्यावरती चला. पैलवान नाही नाही
ऋषिकेशच्या कुस्तीला राजाराम पाटील पंच सुरुलचे. हा हा कुस्ती सुटली तर इनाम मिळणार नाही. कमिटीचा निर्णय लक्षात घ्या. हे बघा, पंचांची सूचना ऐका. पंचांची. विश्वास मोहिते एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान, त्यांच्या समवेत श्रीरंग मोहिते आखाड्यावरती आले.
प्रवास आहे. हा हात टाकून पाठवून जाण्याचा प्रयत्न आहे. आत या.
ऋषिकेश भोसले महादेवाड्यात होते का? अथर्व चव्हाण कोल्हापूर असे कुस्ती लागते. राजाराम पाटील सुरुलच्या कुस्तीला पंच आहे.
चला चला चला.
चल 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 चल. शाबास. नामदेव गावडे त्यांच्या शुभास्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय आणि बाबू या मान्यवरांच्या शुभास्ते.
ऋषिकेश भोसले मादेवाडी, अथर्व चव्हाण कोल्हापूर कुस्तीला प्रारंभ. कारवाई.
शाबास. ऋषिकेश भोसले महादेवाडीचा. आतली गर्दी कमी करा. जेवढ्या कुस्त्या तेवढे पंच जात राहतील. जरा सहकार्य करा. बसून घ्या, जरा सहकार्य करा. मैदान सुरू झाल्यापासून आम्ही दोघं आपल्याला विनंती करतोय. संपत आलं तरी मैदानाला शिस्त नाही. जरा सहकार्य करा की.
बसा बसा बसा. तुला अहो दादा, काय झालं तिथं बघा. पंचाचं ऐकणार आहे बाबानो.
कलाजंग टाकण्याचा सुंदर प्रयत्न ऋषिकेशचा.
ऋषिकेश भोसले सलामीला पताल लागण्याचा प्रयत्न करतोय महादेवाडीचा. आत्ताच मी
अरे
कलाजा.
कलाजंग ऋषिकेश भोसले विजय झाला. टाळी करायचा, टाळी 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 टाळी.